किम्स मानवता हॉस्पिटल, नाशिक येथे उत्तर महाराष्ट्रातील पहिले व अत्याधुनिक कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियाक केअर सेंटरचे लोकार्पण प्रसिद्ध अभिनेत्री सई ताम्हणकर व खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी बोलताना किम्स मानवता हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर राज नगरकर यांनी सांगितले की, उत्तर महाराष्ट्रामध्ये रुग्णांना जागतिक दर्जाची आरोग्यसेवा देण्यासाठी किम्स मानवता हॉस्पिटल कटिबद्ध आहे आणि म्हणूनच हृदयविकार आणि फुफ्फुसांच्या आजाराने ग्रस्त रुग्णांसाठी अत्याधुनिक कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियाक केअर सेंटर सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे यापुढे रुग्णांना उपचारासाठी मुंबई, पुण्याला जाण्याची गरज नाही. नाशिकमध्येच तज्ज्ञ डॉक्टरांची टीम व आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध झाले आहे. यावेळी अभिनेत्री सई ताम्हणकर व खासदार राजाभाऊ वाजे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करताना नाशिकमध्ये रुग्णांसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल डॉक्टर राज नगरकर व किम्स मानवता हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर नितीन कोचर, डॉक्टर यतेंद्र दुबे, डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर निखिल कुमार पटेल, डॉक्टर अभिनंदन मुथा, डॉक्टर स्वप्नील साखला आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
बेसिकली 18 वर्षांपासून 3 लाखपेक्षा जास्त परिवारांनी कॅन्सरच्या उपचारासाठी मानवता परिवारावरती जो विश्वास दाखवला, त्यातीलच पुढचा पाऊल म्हणून एक वर्षापूर्वी किम्स मानवता हॉस्पिटल व सिक्स सिग्मा हॉस्पिटलची मुहूर्तमेढ झाली. आज 28 सप्टेंबर 2025 रोजी आनंद वाटतो आहे की सर्वात आधुनिक प्रकारची कार्डियाक सायन्सेसचे डिपार्टमेंटचं आज आपण उद्घाटन करतो आहे. यामध्ये तज्ज्ञ मंडळी तर सर्व आहेत, परंतु एक्मो, चिप PCR किंवा अशा स्वरूपाच्या ज्या आधुनिक तंत्रज्ञान आहे, जे आजपर्यंत उत्तर महाराष्ट्रात पूर्ण वेळेसाठी उपलब्ध नव्हतं, या सर्व सुविधा आता एकाच छताखाली उपलब्ध आहेत. आणि येत्या काही महिन्यांमध्ये आम्हाला आता पुढील लिव्हर, हार्ट, लंग ट्रान्सप्लांटचा प्रोग्रामसुद्धा लवकरात लवकर सुरू करायचा आहे.
हार्ट फेल्युअर असेल किंवा लंग्स फेल्युअर असेल, यासाठी रुग्णांना कसे यातून वेगळे उपचार मिळणार आहेत?
सो बेसिकली मी कॅन्सर तज्ज्ञ आहे, परंतु तरीही माझे जे सहकारी आहे डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर निखिल पटेल, डॉक्टर मुथा, डॉक्टर साकला आणि डॉक्टर दुबेंच्या, he is a senior managing director. याचा हेतू असा आहे की ज्या रुग्णांना हार्ट अटॅक आलेला असेल किंवा हृदय फेल झालेले आहेत, फायब्रोसिस असेल, निमोनिया असेल किंवा इवन ज्यांना पॉयझनिंग झालेलं आहे, अशा रुग्णांना जो सुरुवातीचा महत्त्वाचा काळ, जेव्हा हृदय थांबतं आणि असा आपल्याला वेळ मिळत नाही, अशा पिरियडमध्ये ह्या सर्व एक्मोच्या सहाय्याने, एक्मोच्या ह्या तंत्रज्ञानामुळे आपल्याला वेळ मिळणार आहे. त्यांना इमिडिएटली लाईफ सेव्हिंग मेजर्सवरती टाकून आणि मग पुढील रिकव्हरी करण्यासाठी जो एक पॉज, एक टाईम पाहिजे, तो टाईम याच्यामुळे मिळणार आहे.
खूप आनंद होतो जेव्हा भारत देश प्रगती करत असतो, महाराष्ट्र प्रगती करत असतो. आपल्याकडे आपण सतत दोषांकडे लक्ष देतो, पण आपण गुणांकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडची टेक्नॉलॉजी, आपण जी घोडदौड करतो ह्या क्षेत्रात सुद्धा, त्याचं सुद्धा अप्रिसिएशन गरजेचं आहे. आणि आज इथे येऊन मला खूप आनंद होतोय, कारण आरोग्यविषयक काही गोष्टी मीही बोलणार आहे आज. त्यामुळे सेल्फ असेसमेंट प्लस थोडा उपदेश, थोडं प्रबोधन, असं काहीच फिलिंग आहे आजचं. आणि मी सर्व, खरं तर हे खरे सोल्जर्स आहेत. आम्ही पडद्यावर दिसतो म्हणून आम्हाला एक्सपोजर जास्त असतं.
किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये आज कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियक केअर आणि त्याच्यात एक नवीन जे मशीन आहे त्याचं उद्घाटन आज झालेलं आहे. हे उत्तर महाराष्ट्रातलं पहिलंच आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यपणे ब्रिदिंग स्पेस ज्याला म्हणतो आपण, तो ब्रिदिंग स्पेस मिळवण्यासाठी जे वेळ लागतो, औषधोपचार करण्यासाठी जो वेळ लागतो, तो वेळ त्या मशीनमुळे लंग्स आणि हार्टच्या बाबतीत हे मिळणार आहे. जवळपास एक महिना 2 महिनेपर्यंतसुद्धा हार्ट बाजूला ठेवून किंवा लंग्स बायपास करून इलाज होऊ शकतो आणि मग डोनर असेल किंवा सगळं व्यवस्थित झाल्यानंतर आपण पेशंट व्यवस्थित करू शकतो आणि त्यासाठी ही टेक्नॉलॉजी नवीन आहे आणि उत्तर महाराष्ट्रात ही पहिल्यांदी किम्स मानवता हॉस्पिटलने आणली. त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे आणि आभारही मानले.
सिरियस पेशंट्स असतात, तर ICUमध्ये किती वेळ अशी स्थिती येते जिथे हार्ट आणि लंग्स काम करत नाही आणि जेव्हा हार्ट्स अँड लंग्स काम करत नाही, तर त्यावेळी आपल्याला काही कटिंग एज टेक्नॉलॉजी यूज करायला लागतं आणि त्याच्यामध्ये एक यंत्रणा म्हणजे जे आहे इक्मो, त्याला आपण सांगतो एक्स्ट्रा कॉर्पोरियल मेम्ब्रेन ऑक्सिजनेशन. ही जी मशीन आहे त्याच्यामध्ये आपण जे आहे दोन नळ्या ज्या रक्तवाहिनीमध्ये टाकतो, रक्त बाहेर काढतो, मशीन त्याच्या ऑक्सिजन ॲड करतं, कार्बन डायऑक्साईड काढतं आणि पुन्हा हे जे आहे रिटर्न होतं शरीराला आणि आपल्याला टाईम भेटतं. आणि टाईम भेटल्यामुळे काही पेशंट जे आहे आपल्या उपचारामुळे आणि सपोर्टिव्ह थेरपीमध्ये इम्प्रूव्ह होतात आणि काही पेशंट जे इम्प्रूव्ह होत नाही, ज्यांचे जे लंग्स खराब असेल, हृदय खराब असेल, असे लोकांना आपण ॲज अ ब्रिज म्हणून ते मशीनवर ठेवतो आणि लंग ट्रान्सप्लांटसाठी प्रमोट करू शकतो. सेकंड जे असतं, एक टाईम पिरियड असतं की जिथे पेशंट जेव्हा एमर्जन्सी रूममध्ये येतं आणि एमर्जन्सी रूमपासून आपण जेव्हा कॅथ लॅबमध्ये घेऊन जातो, तर त्या टाईम पिरियडमध्ये जेव्हा पेशंट शॉकमध्ये असतात, तर त्यांना आपण या मशीनवर घेऊन त्यांना शिफ्ट करू शकतो. काही आणखी स्थिती असतात, zinc phosphide poisoning, dengue shock syndrome, septic shock with myocardial dysfunction, अशा स्थितीमध्ये हे मशीन आणि यंत्रणेचा भरपूर प्रयोग होतात. ही खूप पॉप्युलर टेक्नॉलॉजी आहे.